तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे, आपल्या घरची मंडळी गेलेले लग्नाला आणि लग्नाला गेल्यामुळं आपल्याला काही स्वयंपाक वगैरे केलेलं नाही. बायकोन जाता जाता सांगितलं आहे, तुम्ही तुमचा स्वयंपाक करून घ्या, तुम्ही तुमचा डबा बनवून घ्या. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असाच आहे का पुरुषाला म्हणजे आप माणसाला घरातलं स्वयंपाक बिपाक सगळा आला पाहिजे. बाय चान्स बायको कुठं गावाला गेली, कुठं गेली का बायकोच्या आधारावर न बसता आपण स्वतःही आपलं स्वयंपाक पाणी सगळं आपल्याला यायला पाहिजे. तर मित्रांनो, जर आपल्याला जायचं, आपल्याला बनवायचं आता स्वयंपाक, भाजीपोळी बनवायची, आपला डबा बी बनवायचा, कंपनीत जायचं. तर मित्रांनो, आपण बनवणार आहे आज भेंडीची भाजी. पहिले बघू आहे का. तर मित्रांनो, आपलं फ्रीजमध्ये भेंडी आहे, भेंडी आहे, भेंडी आहे, गोबी आहे, गोबी आहे, बटाटे आहे. तर मित्रांनो, आपण काय बनवायचं त्याच्यात भेंडी पण आहे, गवार पण आहे. हे बघ. काय बनवू, भेंडी बनवू का? हम्म, होईन का? तर मित्रांनो, आपण आता गवारची भाजी बनवू बेस्टपैकी. चला स्वयंपाकाला लागू आता. तर मित्रांनो, आपण घेतलेल्या आता गवारी शेंगा. आपण गवारी शेंगाची भाजी बनवणार आहे आज. पहिले गवार निवडून घेऊ, नंतर मग भाजी बनवू. आता आपल्या डब्याचा स्वयंपाक करणे, खायचा करणं आहे. जरा गवार निवडून झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो मी भाजी कशी बनवायची. तर मित्रांनो, आपल्या शेंगा निवडून झालेल्या आहे, शेंगा निवडून झाल्या आपल्या. तर आता भाजी तयारी करू आपण. आता भाजी बनवून घेऊ, नंतर मग आपण पोळ्या बनवू. तर मित्रांनो, तर मित्रांनो कमेंट करून सांगा किती जणाला घर घरातला पूर्ण स्वयंपाक जमवतो. काय कधी कधी नवरा बायकोचे भांडणं होते, कधी कधी बायका फुगात्यात, त्यांचं जीवावर येतं स्वयंपाक बनवायचं. तर अशा लोकांना कित्येक जणाला घरातला स्वयंपाक बनवता येतो कमेंट करून नक्की सांगा का बाबा आम्ही ते स्वयंपाक करतो म्हणून सगळे. तर आपण आता शेंगदाणे भाजून घेऊ, म्हणजे भाजीची पूर्ण तयारी करू. तुम्हाला दाखवतो मी पूर्ण तयारी कशी करायची, काय करायची ते. तर मित्रांनो आता शेंगदाणे टाकले भाजायला, शेंगदाणे भाजून घेऊ. नंतर लसण आणि शेंगदाणे हे आपण बारीक करून घेऊ. नंतर मग भाजी बनवू. भाजी आपण लाल तिखटात बनवू, मिरच्यात नाही बनवायची, मिरच्यात मला आवडत नाही, त्याच्यामुळे आपण आपल्या पद्धतीने आज भाजी बनवायची. तर मित्रांनो कमेंट नक्की करा किती जणाला घर घरातला स्वयंपाक जमतो, प्लीज कमेंट नक्की करा. बायाला पण बायकाला पण दाखवून द्यायचं आपण कोणावर अवलंबून नाही राहत, आपला आपण करून खाऊ शकतो. या दोन महिने बी राहिल्या गावाला, चार महिने बी राहिल्या तरी आपल्याला काही फरक पडत नाही, आपण आपलं हाताने करून खाऊ शकतो. तर मित्रांनो आता शेंगदाणे भाजवतोय, आता लसूण निवडतो. तर मित्रांनो आपला लसूण निवडून झालेला आहे. लसूण आणि शेंगदाणे आपण थोडे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता हे मिक्सरमध्ये टाकले मी, आता मिक्सरच्या भांड्यात टाकले. तर मित्रांनो आता शेंगदाणे टाकू आपण मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यात. आणि हे दोन्ही बारीक करून घ्यायचंय. मित्रांनो स्वयंपाक करणं काही एवढं अवघड नाहीये, फक्त ते आपल्याला करायची हिंमत पाहिजे फक्त. स्वयंपाक करणं एवढं काही अवघड नाहीये, सोपं आहे. त्याच्यात आपण थोडी जिरे टाकू, थोडी जिरे टाकले. नंतर याला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
तर मित्रांनो बघा, या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचंय. हे झाले आपलं आता भाजी तयारी. आता आपण भाजी टाकून देऊ आता. तर मित्रांनो आता कढई ठेवलेली आहे तापायला. आता तेल टाकू आपण त्याच्यात. आपलं एक पळी, एक ते दीड पळी तेल टाकू. दीड पळी तेल टाकलंय. तर आपल्याला आता घ्यायचा आहे मसाला. मसाला घेऊ आपण, लाल तिखट घेऊ आपण. तेल ठेवलंय तापाला. लाल तिखट जेवढंच लागेल, जेवढं आपल्याला तिखट लागतं तेवढंच, नाही तर घेता भला मोठं. थोडंसं प्रवीण टाकू, थोडीशी हळद. मित्रांनो तेल लय तापणार आता. आपण शेंगा पहिले परतून घेऊ, धुवून घ्यायच्या शेंगा, परतायला टाकायच्या. नंतर हा मसाला आपण हे करून घ्यायचा. तर मित्रांनो तर मित्रांनो आता एक मटण मसाल्याची पुडी पण टाकणार त्यामध्ये. आता आपल्या शेंगा परतून झालेल्या. तर मित्रांनो हे मसाला त्याच्यात टाकून द्यायचं आपल्याला आता. तर मित्रांनो आता हे शेंगदाण्याचं कूट आपण भाजीत टाकून देऊ.
तर मित्रांनो आपण त्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे, कारण शेंगा शिजल्या पाहिजे. तर आता थोडं चवीनुसार मीठ टाकू. तर मित्रांनो आपली भाजी आता तयार झालेली आहे. आपली भाजी शिजती तोपर्यंत आपण आपली भाजी शिजती तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. तर मित्रांनो आपली भाजी शिजती आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. पोळ्याची तयारी करून घेतो पण तोपर्यंत आपली भाजी पण शिजती. याच्यात थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पोळ्याला थोडी चव येते. स्वयंपाक करणं काही अवघड नाही आहे. बायकाला वाटतं लयच जमत नाही यांना काही. तर मित्रांनो आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आपण लागून स्वयंपाकाला. आपली आता भाजी बी शिजली असेल. भाजी पाहू शिजली का, भाजी शिजली का पाहू. हा, लई चटका बसला. तर मित्रांनो आपली भाजी बी होत आलेली आहे. हे बघा जवळजवळ होत आलेली आहे. गॅस कमी करून ठेवला होता त्याच्यामुळे टाइम लागला. तर आता पोळ्याला लागू आपण. आता भूक पण लाग भूक पण लागलेली आहे, सकाळपासून जेवलेलं नाही काही. आता आपली भाजी झालेली आहे, माझ्या अंदाज झाली असेल झाली असेल माझ्या अंदाजे. चला तर मित्रांनो आपण पोळ्या बनवू आता. तर मित्रांनो आता टाइम राहिला कमी, ड्युटीला जायचं, ड्युटीची तयारी करणे, अजून पोळ्या बनवणं आहे, जेवण आहे. तर आपण आता पोळ्या घेऊन बनवून घेऊ पटापट.
उशीर तर लय झालाय. तर मित्रांनो, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज सबस्क्रायबर करायला विसरू नका, कारण माझे व्हिडिओ काही एवढे हे नाही राहत, आपले घरगुतीच राहते. तर मित्रांनो आपली बघा पोळी लाटून झालेली आहे, आता तिला भाजायला टाकून देत तव्यावर. गरम वगैरे राहील, पहिलेच उशीर झाला जेवायला आता. चला मित्रांनो, तुम्हाला नंतर दाखवतो मी पोळ्या कशा झाल्या, भाजी कशी झाली. चला आता मला बी बोलायला टाइम नाही तुम्हाला, कारण मला उशीर होऊ राहिला, मला ड्युटीला जायचंय. दाखव तुम्हाला मी पोळ्या भाजी कशी झालेली. तर मित्रांनो आपल्या पोळ्या झालेल्या आहेत आता. हे बघा, ही शेवटची पोळी भाजती आता. तर मित्रांनो हे बघा आपल्या पोळ्या कशा वाटल्या, कमेंट करून नक्की सांगा. चांगल्या आहे का, आहे का बायासारखे? तर मित्रांनो आपण आता शेवटची पोळी भाजल्यानंतर जेवण करून घेऊ. आपल्या ड्युटीचा बी टाईम होता आला, ड्युटीचा टाईम होते लय.
आता स्वयंपाक झालेला आहे, आता जेवायचं आणि ड्युटीचं आपलं आवरून घ्यायचं. तर मित्रांनो, तुम्हाला भाजी दाखवतो मी भाजी दोन मिनटात जेवायला बसल्यावर भाजी कशी झाली. थोडी पोळी भाजून घेतो. तर मित्रांनो, या जेवायला आपली भाजी पोळी रेडी आहे. पाहू आता कशी आहे, टेस्ट पाहतो मी त्याची कशी आहे काय आहे बघा. एक नंबर भाजी झाली. चला मित्रांनो, तो जेवण करतो मी. जेवण झालं का आपल्या ड्युटीला निघायला टाईम होतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.